आज हनुमान जयंती आहे. माझ्या मालवणी गीत रामायणातलं हनुमानावर रचलेलं माझं हे गीत मी आज सादर करतो आहे. असो योकच ह्यो हनुमान. गदिमा म्हणाले, असा हा एकच श्री हनुमान. असो योकच ह्यो हनुमान. गरुडाहूनही बलवान, असो योकच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान. गरुड जाय जसो सागर ओलांडून, असो योकच ह्यो हनुमान, कच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान. अंजनी पुत्र दैदिप्यमान, असो योकच ह्यो हनुमान, योकच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान. वायुपुत्र तेजस्वी रवी समान, असो योकच ह्यो हनुमान, कच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान. जन्म होताच उडालो आकाशी आणि भिडलो रवी सूर्याशी. सूर्या समजून फळा समान, असो योकच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान. धरिता रवी हातात, धरिता रवी हातात बघून, थरथरले तिन्ही जग हादरून. वज्रघात केलं इंद्रदेवान, असो योकच ह्यो हनुमान, कच ह्यो हनुमान, असो योकच ह्यो हनुमान. वज्राघातान केलो घात, केलो घात, कवाचो थांबलो रवी वात. हे वज्राघातान केलो घात, केलो, कवाचो थांबलो वारो वात. घाबरली देवसभा इंद्राची, इंद्राची, विनवणी करती वायूची. घाबरली इंद्रसभा इंद्राची, इंद्रा विनवणी करती वायूची. वायूच्या बाळा दिला वरदान, दिला वरदान, असो योकच ह्यो हनुमान. हे वायूच्या बाळाला दान, दिला वरदान, असो योकच ह्यो हनुमान. अस्त्र शस्त्र न छेदी जीवन, न छेदी जीवन, असो योकच ह्यो हनुमान. हे अस्त्र शस्त्र छेदी जीवन, छेदी असो योकच ह्यो हनुमान. तेज सूर्याचा जाय दीपान, जाय दीपान, असो योकच ह्यो हनुमान. तेज सूर्या जाय दीपान, जाय दीपान, असो योकच ह्यो हनुमान. विष्णुवरान इच्छा मरण, इच्छा मरण, असो योकच ह्यो हनुमान. रान इच्छा मरण, इच्छा मरण, असो योकच ह्यो हनुमान. घेई उड्डाण आता हनुमंता, घेई उड्डाण आता हनुमंता, घेई उड्डाण आता हनुमंत, उड्डाण आता हनुमंता. झणी सागरा घाली पालता, झणी सागरा घाली, झणी सागरा घाली पालता, झणी सागरा घाली पालता. राम सीता भेट आणि घडवून, राम सीता भेट आणि घडवून, राम सीता भेट आणि घडवून, सीता भेट आणि घडवून. सो योकच ह्यो हनुमान, सो योकच ह्यो हनुमान, कच ह्यो हनुमान, सो योकच ह्यो हनुमान. जय जत्ता आगळी, जय जत्ता.